मगाशी मी या इथल्या waterfall होतो, हा दुसरा waterfall आणि हा तिसरा waterfall. मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मंडळी, जय शिवराय. कशा आहात सगळे? तिखट मिठ चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मंडळी स्वागत आहे. तर म्हणजे आज आहे रविवार, तर आज आपण जाणार पनवेलमध्ये एक धबधबा पाहायला आणि त्या धबधब्यावर आपण आता एक वनभोजन पण करणार. त्यासाठी आपण बनवत चिकन फ्राय आणि आपण भाकऱ्या घेऊन आहेत ठोंबरे काका. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया आणि ह्या व्हिडिओला पण सुरुवात करूया. तर मंडळी बघा कसं मस्त तेल सुटलं आहे आणि चिकन आपला रेडी आहे. आता बंद करूया.
1 hour later.
जाऊ दे. मंडळी, आता आपण पोहोचलो आहे पनवेलच्या करंबेळी या गावी. इथे आपल्याला धबधबे पाहायला भेटणार आहेत. तिथून 5 ते 10 मिनिटं चालल्यानंतर आपण त्या स्पॉटला जाणार आहोत. तर मंडळी बघा, इथून आपण चालत आलोय आणि आपल्या इकडे एक waterfall आहे, तिकडे एक waterfall आहे. असं इकडे आपल्याला चालत जायचं खाली. ये बाबू. तर मंडळी, इकडे 3 waterfall आहे. आता आम्ही आता तिसऱ्या waterfall बघा इकडे. बापडे, खेकडे किती आहेत? बापरे, चला आला waterfall तो बघ मोठा. बापरे बाबा, सावकाश खाली पाहिजे. मंडळी बघा waterfall आपला.
आपला पहिला धबधबा आहे आणि आपण बघा कुठे बसलोय. पुढे मस्त धबधबा आहे आणि आपण त्या धबधब्याच्या मागे आहोत आपण. आणि त्या अजिबात कोणी नाहीये मंडळी, खूप मजा येते, एन्जॉय. चला मंडळी, चला बाबू, आता आपण दुसऱ्या waterfall ला चाललोय. जय श्रीराम. ते आता आम्ही दुसऱ्या waterfall ला चाललोय आणि समोरच waterfall आहे. मगाशी आम्ही या इथल्या waterfall होतो, तर हा दुसरा waterfall आणि हा तिसरा waterfall. तर मंडळी, आम्ही आता दुसऱ्या waterfall ला आलोय आणि बाबूला थंडी वाजलेली आहे. तर बघा आपला दुसरा waterfall कसा आहे, एक नंबर आहे. हे बघा, सगळे जण आले आहेत तिकडं आणि सगळे एन्जॉय करतायत आणि बाबू आमचा घाबरलेला आहे. तर म्हणजे आता आपण आलोय दुसऱ्या waterfall ला. हा आहे दुसरा waterfall. हा थोडा जरा फास्ट आहे, मागे मागे बघा, एकदम मस्त असा waterfall मंडळी. हे बघा मागं waterfall आहे आपलं. मंडळी, आता आम्ही दुसऱ्या waterfall आलोय, आता आम्ही चाललोय तिसऱ्या waterfall ला. मजा आली. आणि हा इथे थरथरतोय. आज आमच्यासोबत आहेत ठोंबरे काका, दीपक दादा.
आणि ते वरती जायचं ना आपल्याला.
वरती जायचंय, आदेश आहे, उदय काका आहेत, त्यांचा मुलगा.
ते ह्यांनी दाखवलं होतं.
आपण आलोय दुसरा waterfall, तिसरा waterfall.
शनेन मक्कावाले मक्कावाले बाबू. बाबू कसं आहे? ए दीदी, कसं दिलं वाटा? ओय पाहिजे ते. कसं होतं चिकन?
एक नंबर.
हो काका,
जबरदस्त, जबरदस्त.
चिकन कसं होतं?
चिकन कसं होतं?
मंडळी, आता आपण घरी पोहोचलोय. वाजलेत संध्याकाळचे 4 आणि मंडळी खूप मजा आली. आज आपण एक नाही तर दोन नाही तर तीन डबे पाहिले मंडळी. खूप मजा आली, सगळ्यांनी मजा केली मंडळी आणि आपलं वन भोजन पण चांगलं झालं. मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मंडळी तुम्ही नक्की जायचे आणि तिथे गेल्यावर कचरा वगैरे करू नका. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तो मंडळी, टेक केअर, बाय, काळजी घ्या, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.